ऐतिहासिक नगरीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. औरंगाबाद रेल्वे स्टेशनवर लोहमार्ग पोलिसांचे धाडस, महिलेचे प्राण वाचवले. औरंगाबाद रेल्वे स्टेशनवर गस्त घालणाऱ्या लोहमार्ग पोलिसांनी धाडस दाखवत एका महिलेचे प्राण वाचवले आहेत. गाडी क्रमांक एक दोन शून्य सात दोन जनशताब्दी एक्सप्रेस मुंबईकडे रवाना होत असताना हा प्रकार घडला. श्रीमती बानोबी शेख रशीद या आपल्या मुलाला हज यात्रेसाठी सोडण्यास आल्या होत्या. गाडी सुटल्यावर त्या घाईत उतरू लागल्या असता तोल जाऊन त्या प्लॅटफॉर्मवर पडण्याऐवजी ट्रेनखाली जाण्याची शक्यता निर्माण झाली. याचवेळी गस्तीवर असलेले पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर क्षीरसागर आणि अश्रुबा गेजगे यांनी तातडीने धाव घेत महिलेला बाहेर काढलं. त्यामुळे महिलेला कोणतीही दुखापत झाली नाही. लोहमार्ग पोलिसांच्या या धाडसी कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक शरद जोगदंड आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश दळवी यांनी पोलीस ठाण्यात दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं. पोलीस विभागाच्या नागरिकांना आवाहन केले आहे की गाडी सुटण्याआधीच प्रवाशांनी किंवा सोडण्यास आलेल्या व्यक्तींनी प्लॅटफॉर्मवर उतरावे. गाडी चालू झाल्यानंतर उतरण्याचा प्रयत्न धोकादायक ठरू शकतो. गाडी रोज येत राहील, पण एकदा गेलेले प्राण परत येणार नाहीत याची काळजी घ्यावी.